महाविकास आघाडीत गेल्या काही दिवसांपासून जागा वाटपासाठी बैठकांवर बैठका होत आहेत. तिन्ही पक्षांमध्ये काही जागांवर मतभेद असल्यामुळं जागा वाटप अजून अंतिम न झाल्याचं सांगितलं जातं. शरद पवारांनीही जागा वाटप लवकरात लवकर पूर्ण करण्याचं आवाहन महाविकास आघाडीतल्या नेत्यांना केलंय. दसऱ्यापर्यंत महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा अंतिम फॉर्म्युला समोर येईल असं बोललं जातंय. पण ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये काही जागांवर वाद असल्याच्याही चर्चा आहेत. लोकसभा निवडणुकीत मोठं यश आल्यामुळं Congress विधानसभेसाठी जास्त जागांवर क्लेम करते, तर काँग्रेसनं लढवलेल्या काही जागांवर ठाकरेंच्या शिवसेनेनंही आपला दावा सांगितल्याच्या चर्चा होत आहेत. त्यामुळे लोकसभेला ज्याप्रमाणे सांगली, दक्षिण मध्य मुंबई अशा जागांवर ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये संघर्ष पाहायला मिळाला होता, तसाच संघर्ष विधानसभेतही दिसत असल्याचं सांगितलं जातं. पण लोकसभेप्रमाणे ठाकरेंपुढे नमतं न घेण्याची भूमिका काँग्रेसनं घेतल्याची माहिती मिळते. जागा वाटपात जर मित्रपक्ष नको तितका दबाव वाढवत असेल तर लोकसभेतील सांगली पॅटर्नचा इतिहास सांगा, असा सल्ला हायकमांडकडून Congress नेत्यांना देण्यात आल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे ठाकरेंना शह देण्यासाठी Congress विधानसभेला काही जागांवर Sangli Pattern राबवू शकतो अशा चर्चांना उधाण आलंय. हा Sangli Pattern नेमका आहे काय? विधानसभेला कोणत्या जागांवर Congress हा पॅटर्न राबवू शकते आणि त्यामुळं ठाकरेंच्या अडचणी कशा वाढू शकतात समजून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी जागा वाटपावरून Congress आणि ठाकरे गटात वाद का होत आहेत ते बघूयात. लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाला Congress आणि शरद पवारांकडून झुकतं माप देण्यात आलं, पण लोकसभेत काँग्रेसला आलेल्या मोठ्या यशानंतर काँग्रेसनं विधानसभेसाठी आपली बार्गेनिंग पॉवर वाढवली आहे. 125 जागांवर लढण्याचा काँग्रेसचा प्लॅन असल्याचं सांगितलं जातं. जिथे मुस्लिम मतदार जास्त आहेत अशा ठाकरेंच्या जागांवर काँग्रेसचा दावा असून ज्या जागा मूळच्या काँग्रेसच्या आहेत अशा काही जागांवर ठाकरेंनी आपला क्लेम सांगितल्याची चर्चा आहे. त्यामुळे लोकसभेप्रमाणे या जागांवर ठाकरेंनी माघार घेतली नाही तर तिथे Sangli Pattern लागू करण्याचा इशारा काँग्रेसकडून देण्यात येतोय. लोकसभेला सांगलीची जागा मूळची काँग्रेसची असताना विशाल पाटील तिथून इच्छुक असताना ठाकरेंनी हट्टानं चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिली. त्यामुळे विशाल पाटील यांनी काँग्रेसमधून बंडखोरी करत अपक्ष निवडणूक लढवली आणि ते सांगलीचे खासदार झाले. काँग्रेसच्या सगळ्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी आघाडीचा धर्म न पाळता ठाकरेंच्या विरोधात विशाल पाटील यांना उघड उघड बळ दिलं. त्यामुळे त्याचा फटका उद्धव ठाकरेंना बसला. विधानसभेला अशाच प्रकारे Congress कोणत्या जागांवर हा Sangli Pattern राबवू शकते, कोणत्या जागांवर काँग्रेससाठी हा पॅटर्न वर्कआउट होऊ शकतो ते आता बघूयात. सुरुवात करूया ती मुंबईपासून. Congress Sangli Pattern राबवू शकते अशी मुंबईतली पहिली जागा म्हणजे भायखळा विधानसभा. भायखळ्यात सध्या शिंदेंच्या सेनेच्या यामिनी जाधव विद्यमान आमदार आहेत. 2019ला या जागेवर शिवसेनेचा विजय झाल्यामुळं मविआ तिथे ठाकरे गट आग्रही आहे, तर Congress कायम ही जागा लढवत आल्यानं इथे काँग्रेसचाही दावा आहे. हा मुस्लिम बहुल मतदारसंघ असल्यामुळं ही जागा काँग्रेसला हवी आहे. ठाकरेंकडून इथे माजी नगरसेवक मनोज जामसुतकर यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे, तर काँग्रेसकडून झिशान सय्यद निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. मुस्लिम मतदारांची संख्या जास्त असल्यानं इथून सय्यद यांची उमेदवारी स्ट्रॉंग मानली जाते. सय्यद यांना इथल्या मतदारांचा चांगला पाठिंबा असल्याचंही बोललं जातं.
त्यामुळे ही जागा मिळाली नाही तर इथे सय्यद बंडखोरी करून अपक्ष लढण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जातंय. तसं झालं तर काँग्रेसचा त्यांना उघड पाठिंबा असेल अशीही चर्चा होते. त्यामुळे भायखळामध्ये Sangli Pattern राबवून Congress ठाकरेंना शह देण्याचा प्रयत्न करू शकते असं सांगितलं जातं. Congress Sangli Pattern राबवू शकते अशी मुंबईतली दुसरी जागा म्हणजे वर्सोवा विधानसभा. इथून भाजपच्या भारती लव्हेकर विद्यमान आमदार आहेत. तर महाविकास आघाडी तिथे ठाकरे गटाची ताकद असल्याचं सांगितलं जातं. पालिका प्रभाग स्तरावर इथे शिवसेनेची ताकद असून इथून माजी नगरसेविका राजुल पटेल यांचं नाव ठाकरे गटाकडून उमेदवारीसाठी आघाडीवर आहे. पण मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी देताना ठाकरेंनी वर्सोवा किंवा अंधेरी पश्चिम यापैकी एक जागा काँग्रेसला सोडण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यामुळे वर्सोवाच्या जागेवर काँग्रेसकडून दावा सांगितला जातोय. आता या मतदारसंघात 1.25 लाखाच्या आसपास मुस्लिम मतदार आहेत. त्यामुळे इथे मुस्लिम उमेदवार रिंगणात उतरवण्यासाठी Congress आग्रही आहे. पण ही जागा ठाकरेंनी सोडली नाही तर Congress इथून मुस्लिम उमेदवाराला अपक्ष म्हणून रिंगणात उतरवण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे इथे ठाकरे गट आणि स्वतः राजुल पटेल यांची वैयक्तिक ताकद असली तरी काँग्रेसनं मुस्लिम उमेदवार दिला तर मतविभाजनाचा ठाकरेंना फटका बसू शकतो असं सांगितलं जातं. Congress Sangli Pattern राबवू शकते अशी मुंबईतली तिसरी जागा म्हणजे चांदिवली विधानसभा. इथे शिंदेच्या सेनेचे दिलीप लांडे विद्यमान आमदार आहेत. इथे 2009 आणि 2014ला काँग्रेसचे नसीम खान विजयी झालेत. त्यामुळे ही जागा काँग्रेसला हवी आहे. पण 2019ला इथे शिवसेनेनं विजय मिळवल्यामुळं इथे ठाकरेंचाही क्लेम आहे. ठाकरेंकडून इथे माजी नगरसेवक ईश्वर तायडे यांचं नाव आघाडीवर आहे. पण इथे असलेली मुस्लिम मतदारांची संख्या आणि काँग्रेसची असलेली ताकद यामुळे हा मतदारसंघ कुठल्याही परिस्थितीत सोडायला Congress तयार नसल्याचं सांगितलं जातं. इथे काँग्रेसचे माजी मंत्री नसीम खान यांची चांगली ताकद आहे. यावेळच्या लोकसभेलाही नसीम खान उत्तर मध्य मुंबईतून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक होते, पण तेव्हा त्यांना तिकीट नाकारण्यात आल्यानं ते नाराज झाल्याची चर्चा झाली. पण तरीही त्यांनी काँग्रेसच्या उमेदवार वर्षा गायकवाड यांना निवडून आणण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केले. पण आता ही जागा ठाकरेंनी सोडली नाही तर नसीम खान अपक्ष निवडणूक लढवू शकतात असं बोललं जात आहे. त्यामुळं Sangli Pattern प्रमाणे Congress इथून त्यांना बळ देऊ शकते अशाही चर्चा होत आहेत. Congress Sangli Pattern राबवू शकते अशी पुढची जागा सांगितली जाते ती कोकणातल्या राजापूर विधानसभेची. राजापूरमध्ये ठाकरेंचे राजन साळवी विद्यमान आमदार आहेत. गेले 3 टर्म इथून साळवी आमदार म्हणून निवडून येत आहेत. त्यामुळे त्यांची उमेदवारी इथे पुन्हा एकदा प्रभावी मानली जाते. पण या जागेवर काँग्रेसकडून दावा करण्यात आलाय. काँग्रेसचे रत्नागिरी जिल्हाध्यक्ष अविनाश लाड इथून लढण्यासाठी इच्छुक आहेत. 2019च्या निवडणुकीत अविनाश लाड यांनी राजन साळवी यांना कडवी झुंज दिली होती. आता ते पुन्हा एकदा काँग्रेसच्या तिकिटावर लढण्यासाठी इच्छुक आहेत. गेल्या 15 वर्षात राजन साळवी यांनी आमदार म्हणून राजापूरकरांना काहीही दिलेलं नाही. त्यामुळे जिंकण्याचा निकष लावून ही जागा काँग्रेसला मिळायला हवी अशी लाड यांची मागणी आहे. त्यामुळे यावेळी पक्षाकडून तिकीट मिळो किंवा न मिळो, ते राजापूर विधानसभा निवडणूक लढवण्यावर ठाम असल्याचं सांगितलं जातं. म्हणूनच राजापुरात Sangli Pattern राबवून Congress अविनाश लाड यांना अपक्ष उमेदवारी देऊन त्यांना पाठिंबा देण्याची शक्यता वर्तवली जाते. काँग्रेस ठाकरेंच्या विरोधात Sangli Pattern राबवू शकते अशी पाचवी जागा सांगितली जाते ती कोल्हापूर उत्तर विधानसभेची. इथे काँग्रेसच्या जयश्री जाधव सध्या विद्यमान आमदार आहेत. तर यावेळी काँग्रेसकडून इथे मालोजी राजे, मधुरिमा राजे आणि सचिन चव्हाण असे नेते इच्छुक आहेत. पण 2009 आणि 2014ला इथून शिवसेनेचे राजेश क्षीरसागर विजयी झाले होते. पण 2022 मध्ये Congress आमदार चंद्रकांत जाधव यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत ही जागा शिवसेनेनं काँग्रेसला सोडली होती. त्यामुळे आता ही जागा आम्हाला द्यावीच लागेल अशी ठाकरे गटाची भूमिका असल्याचं सांगितलं जातं. त्यासाठी ठाकरेंचे इच्छुक उमेदवार संजय पवार तयारीही करतायत. पण कोल्हापुरात ठाकरेंच्या शिवसेनेचा एकही आमदार नाही. तसंच शाहूवाडीची जागा ठाकरेंना सुटण्याची शक्यता असल्यानं इथे Congress ठाम आहे. त्यामुळे जागा वाटपात या जागेवर ठाकरेंनी आपला हट्ट सोडला नाही तर इथे Congress Sangli पॅटर्नचा वापर करून ठाकरेंना धक्का देऊ शकते असं सांगितलं जातंय. Congress Sangli Pattern राबवू शकते अशी सहावी जागा म्हणजे सोलापूर दक्षिण विधानसभा. सध्या इथे भाजपचे सुभाष देशमुख विद्यमान आमदार आहेत. पण गेल्या दोन निवडणुकांमध्ये इथे भाजप विरुद्ध Congress संघर्ष झाल्यामुळं मविआत इथं काँग्रेसचा दावा आहे. काही दिवसांपूर्वी पुण्यात झालेल्या काँग्रेसच्या विभागीय बैठकीत खासदार प्रणिती शिंदे यांनी दक्षिण सोलापूर मतदारसंघ काँग्रेसकडे ठेवण्याची मागणी केली होती. पण संजय राऊत यांनी सोलापुरातल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात शिवसेनेची मशाल विधानसभेत पाठवण्याचं आवाहन केलं. तसंच त्यांनी माजी आमदार रविकांत पाटील यांचे चिरंजीव अमर पाटील यांना तयारीला लागण्याचे आदेशही दिलेत. पण सोलापूर दक्षिण मतदारसंघात काँग्रेसकडून तब्बल 19 जण निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. तसंच इथे सिद्धेश्वर साखर कारखान्याचे मार्गदर्शक धर्मराज कडादी यांना काँग्रेसकडून उमेदवारी मिळवून देण्यासाठी भाजपकडूनही प्रयत्न होत असल्याचं बोललं जातं. त्यामुळे मविआच्या जागा वाटपात ठाकरेंच्या शिवसेनेला हा मतदारसंघ सुटल्यास या मतदारसंघात सुद्धा Sangli Pattern होणार असल्याचा अंदाज स्थानिक पत्रकारांकडून व्यक्त केला जातोय. Congress ठाकरेंच्या विरोधात Sangli Pattern राबवून ठाकरेंचं टेन्शन वाढवू शकते असा सातवा मतदारसंघ म्हणजे विदर्भातील गोंदिया विधानसभा. सध्या इथे विनोद अगरवाल हे विद्यमान आमदार आहेत. इथे काँग्रेसचे माजी आमदार असलेल्या गोपालदास अगरवाल यांनी 2019ला भाजपमध्ये प्रवेश केला, पण त्यांना त्या निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागला. अलीकडेच त्यांनी भाजपमधून काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. त्यांच्या पक्षप्रवेशावेळी गोंदियाचे उमेदवार म्हणून त्यांच्या नावाची घोषणा काँग्रेसच्या नेत्यांकडून करण्यात आली. त्यामुळे अगरवाल यांनी मतदारसंघात मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. पण ठाकरे गटाकडून गोंदिया विधानसभा मतदारसंघात माजी आमदार रमेश कुथे हे उमेदवार असण्याचे संकेत देण्यात आले. त्यामुळे इथेही काँग्रेसच्या जागेवर ठाकरेंचा दावा आहे. त्यामुळे इथून ठाकरेंनी माघार घेतली नाही तर गोपालदास अगरवाल आपल्या वैयक्तिक ताकदीच्या जोरावर अपक्ष म्हणून निवडणूक लढवू शकतात आणि त्यासाठी त्यांना काँग्रेसची मदत मिळू शकते अशा चर्चा आहेत. Sangli Pattern लागू होऊ शकतो असा आठवा मतदारसंघ म्हणजे नागपूर दक्षिण विधानसभा. सध्या इथे भाजपचे मोहन मते विद्यमान आमदार आहेत.
तर काँग्रेसमध्ये इथे गिरीश पांडव, विशाल मुत्तेमवार, अतुल लोंढे हे लढण्यास इच्छुक असल्याचं बोललं जातं. याआधी अनेक निवडणुकांमध्ये इथे काँग्रेसनं विजय मिळवल्यानं विदर्भातल्या या जागेवर काँग्रेसचा क्लेम स्ट्रॉंग मानला जातोय. पण ठाकरे गटाकडूनही या जागेवर दावा करण्यात आला असून जिल्हा प्रमुख प्रमोद मानमोडे आणि किशोर कुमेरिया लढण्यासाठी इच्छुक आहेत. भाजप शिवसेना युतीत नागपूर दक्षिणची जागा शिवसेनेकडे होती. एकूण 3 वेळा इथून शिवसेनेनं निवडणूक लढवली, पण या तिन्ही निवडणुकांमध्ये त्यांना यश आलं नाही. पण तरीही ठाकरे गटानं या जागेवर दावा केल्यानं ठाकरेंनी उमेदवार लादल्यास काँग्रेसमधली बंडखोरी अटळ मानली जाते. त्यामुळे इथेही Sangli Pattern होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यासोबतच नागपूरमधली 6 पैकी एकही जागा मित्रपक्षांना न सोडण्याचा आदेश काँग्रेसच्या वरिष्ठांकडून देण्यात आल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे नागपूर मध्य, नागपूर पूर्व अशा अनेक जागांवर ठाकरे विरुद्ध काँग्रेस असा संघर्ष असल्याचं सांगितलं जातंय. तसंच शरद पवारांनीही ठाकरेंच्या काही जागांवर क्लेम केल्याचं बोललं जातं. त्यामुळंच विधानसभेच्या जागा वाटपात ठाकरेंना महायुतीतल्या मित्रपक्षांसोबत संघर्ष करावा लागण्याची शक्यता आहे. त्यात त्यांनी हट्टानं जागा मिळवल्याच तर काँग्रेसच्या सांगली पॅटर्नमुळे ठाकरे गटाच्या अडचणी वाढण्याची शक्यताही वर्तवली जाते. तुम्हाला काय वाटतं, Congress ठाकरेंविरोधात Sangli Pattern राबवणार का आणि तो कुठल्या जागांवर राबवू शकते? याबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.